आम्ही म्हणजे दहशतीत असतो. कुठलाही प्रोग्राम कोरोनाच्या नंतर जेव्हा सर आपण ऑर्गनाईज करतो तर प्राध्यापक दहशतीत अशा असतो की रिस्पॉन्स काय येईल. खूप सुंदर सुंदर आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही म्हणतो वृद्धाश्रम भेट घेऊन मी स्वतः एक प्रोजेक्ट राबवते, एक मुठ्ठी अनाज म्हणून. आम्ही गॅदरिंगच्या दिवशी म्हणजे मी 14 जानेवारीपासून ते सुरू करते, कारण ते संक्रांतमध्ये गहू वाटतात, तर मी सगळ्यांना सांगते की फक्त 1-1 किलो, ज्याला शक्य असेल 10 किलो. आणि मग आम्ही स्वतः पण जमा करतो, 4-4 5-5 पोते धान्य जमा होतं. आणि ऑफलाईन म्हणजे जेव्हा कोरोना होता तेव्हाही आम्ही हा उपक्रम सुरू ठेवला. तर सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे कोण? विद्यार्थी आणि त्यांचा प्रतिसाद काय येतो. तर इथे छान प्रतिसाद मिळाला आणि जाणवलं की आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा वादविवाद असायचे असं म्हणायची गरज नाही. आज सुद्धा वादविवाद पटू तुमच्यामध्ये आहेत आणि पुढे चालून भविष्यामध्ये वादविवाद खूप गरजेचा असतो. यानंतर विद्यार्थी दशा संपल्यानंतर जेव्हा तुम्ही गृहस्थाश्रमामध्ये जाता तिथे सुद्धा वादविवाद गरजेचा आहे. म्हणजे भांडणं करायचे का लग्न करून? नाही, पण आपल्या जोडीदाराला, माझा विषय समाजशास्त्र असल्यामुळे सांगते की काय झालंय, घटस्फोटाचं प्रमाण तुमच्या बोलण्यातून तुम्ही सांगितलं ना की सोशल मीडियामुळे वाढलं, सोशल मीडियामुळे प्रमाण खूप वाढलं घटस्फोटाचं, पण असं नाही आहे. संवादाची जी तफावत आहे, ज्याला आपण म्हणतो कम्युनिकेशन गॅप, कमी झाली आहे. आपला मुद्दा समोरच्याला पटवून देता येत नाही आणि तो पटवून देण्यासाठी म्हणून सुद्धा हा वादविवाद म्हणजे काही भांडण नाही, तर वादे वादे जायते तत्वबोधा. तर आपल्या बोलण्यातून एक तत्व आलं पाहिजे, समोरच्याला आपला मुद्दा पटवून देण्याचं स्किल तुमच्यामध्ये आहे हे तुम्ही आज प्रूव्ह केलं प्रत्येकाने. पण प्रत्येकाला 35-36 स्पर्धक होते, प्रत्येकाला आपण प्राईज देऊ शकतो का? नाही. त्यातून जसं मेरिट विद्यापीठ 2 ते 3च काढतात, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा खूप कस लागला आमचा तिकडे कोणाला द्यायचं प्राईज. छान छान खूप सुंदर तुम्ही मुद्दे मांडले. कदाचित आमचाही अभ्यास इतका नसेल, इतकं छान पद्धतीने तुम्ही मांडला आहे. कार्ल मार्क्सनी सांगितलंय, कार्ल मार्क्स माहिती आहे विद्यार्थ्यांना? छान. काय म्हणलंय? थिसिस, अँटीथेसिस अँड सिंथेसिस, म्हणजे वाद प्रतिवाद, वादाला प्रतिवाद केल्याशिवाय काय निर्माण होत नाही? संवाद. आणि या संवाद निर्मितीचं वादविवाद स्पर्धा हे एक प्रतीक आहे. एक संवाद निर्माण झाला कसा की सोशल मीडियाचा वापर घातक आहे पण आणि नाही पण. इथे मला सांगायची गरज नाही काय आहे, तुमचं तुम्हालाच कळलं आहे चांगलं आहे की वाईट आहे, कळलं ना? तुम्ही दोन्ही पद्धतीने बोलणार, दोन्ही पद्धतीने बोलत होते. आजचा विषय खूप सुंदर निवडला होता महाविद्यालयाने, की म्हणजे विद्यार्थी सांगत होते अतिवापर, म्हणजे ते कन्फ्युज झाले होते काय बोलावं. अतिवापर घातक आहे पण आवश्यक, अतिवापर घातक आहे पण आवश्यक आहे. आता मोबाईल खऱ्या अर्थाने आवश्यकच आहे. जसं चॉकलेट आपण ताटात घेऊन रोज खात नाही, तसं हे सोशल मीडिया म्हणजे काय आहे? चॉकलेट आहे. ते कधी आणि कसं खायचं, त्याचा वापर कसा करायचा हे तुमचं तुम्हालाच माहिती आहे, आम्हाला सांगणे न लागेल, कारण तुमच्याजवळ गुगल नावाचा एक गुरु आहे आणि गुरु आपल्याला कसा दिशा दाखवतो हे शिष्याला कळते. आजचे शिष्य आंधळे नाही. कबीर असं म्हणतात की जाका गुरु भी आंधला चेला खरा निरंध, अंधा अंधे ठेलिया दोनों कूप पडंत. कूप म्हणजे काय? विहीर. म्हणजे आंधळा आंधळ्याला जर नेत असेल तर दोघंही विहिरीत पडतील. असं आपल्याला मीडियाचा आधार घेऊन विहिरीत पडायचं नाही. आणि तुम्ही मला आज जाणवलं की अभ्यासू व्यक्तिमत्व आहे तुमच्यामध्ये, अभ्यास करणारे विद्यार्थी आहे, तुम्हाला निगेटिव्ह बाजू छान माहिती आहे. काही लोकांना त्या व्यक्त करताना फक्त जमलं नाही म्हणून मागे पडला, म्हणून आपण अपयशी झालो असं होत नाही. म्हणून मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि अधिक बोलत नाही. आधीच मी सांगितलं की धास्ती घेऊ नका. तर सरांनी, माननीय प्राचार्यांनी मला इथे बोलावलं त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानते आणि थांबते.